जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपण इतक्या दिवसांनी वाट बघणारे पोलीस मुंबईचे जे आपले मित्र आहेत ते खूप दिवसांनी कट ऑफचं वाट बघत होते. तर फायनली कट ऑफ आलेला आहे. तर चला आपण कट ऑफ किती लागला थोडक्यात बघणार आहोत. तर आपण फर्स्ट बघणार आहोत मुंबई चालक, मुंबई पोलीस चालकचा कट ऑफ बघा कधी 7/2/2025ला ही यादी आलेली आहे. त्याच्यानंतर मुंबई पोलीस शिपाई चालक तात्पुरती अंतरिक्ष निवड यादी प्रसिद्ध. तर चालकची यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. तर खाली कितीवर मेरिट लागली आपण बघणार आहोत. हे बघा, फर्स्ट तर आपण जनरलचा बघणार आहोत. जनरल SC 128, त्याच्यानंतर ST 123, खूप कमी आलेली आहे मित्रांनो STची. आपण व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की एवढ्या कमी खाली लिस्ट लागणार आहे. त्याच्यानंतर VJ 133 वर गेलेली आहे, NTB 130, NTC open सांगतो मित्रांनो 133, NTD 133, SBC 128 खाली आहे, OBCची पण वर गेलेली 132पर्यंत बघायला भेटते, SEBC 133 ही पण वर गेलेली आहे, EWSची पण खाली आलेली 126 आणि ओपनची 134. तर कास्ट 2-3 कास्ट अशा आहेत जे की ओपनला जाऊन भेटलेले आहे. OBC झाली, VJ झाली, त्याच्यानंतर NTC झाली, NTD झाली. एक मार्काचा फरक आहे मित्रांनो फक्त. आणि वुमेनसाठी बघितलं तर SC 116, त्याच्यानंतर ST 116, SC आणि ST हे 116वर लागलेली आहे, VJ 122, त्याच्यानंतर NTB 119, NTC 122, महिलांचं सांगतो मित्रांनो, NTD 123, SBC 119, OBC 121 महिलांची, SEBC 123, EWS 107 आणि ओपनची महिलांची लागलेली 126. ही कशाची मित्रांनो, चालक या पदाची आहे. तर तुम्हाला पूर्ण PDF पाहिजे असेल तर आपलं डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं पूर्ण PDF माहिती सहित दिलेली आहे, यादीसुद्धा दिलेली आहे, तुमचे नाव आहे नाही आहे तुम्ही त्या यादीमध्ये चेक करू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही बघून घ्या. तर हा शॉर्ट व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी आपण पूर्ण माहिती देत नाही. त्याच्यानंतर आपण कारागृहाची बघणार आहोत. हे बघा, दक्षिण विभाग कारागृह शिपाई ही पण यादी जारी झाली होती 6/6/24. तर एक मिनटं मित्रांनो, 6/2/2025, हां हे बघा 7/2/2025, ही पण 7/2/2025ला आलेली आहे कारागृहाची. त्याच्यानंतर इथं बघू शकता कारागृहाची किती लागली, जनरलची बघणार आहोत आपण पहिले. SC 126, हे बघा SC 126, त्याच्यानंतर ST 123, VJ 131, NTB 129, NTC 131, NTD 132, SBC 125, OBC 130, SEBC 131, EWS 124, EW आणि EWS आणि STची ही 123, 124 खूप खाली लागलेली आहे मित्रांनो. आणि ओपनची 133, ओपनसोबतच 133 परत कशाची आहे, कशाची आणि 132 NTDची लागलेली आहे मित्रांनो, थोडी हायच गेलेली आहे. महिलांची बघू शकतो आपण SC 118, ST 119, VJ 126, NTB 124, NTC 126, NTD 126, त्याच्यानंतर SBC 123, OBC 124, SEBC 125, EWS 117 आणि ओपनची लागलेली मित्रांनो 128. ही पूर्ण यादी तुम्हाला लिस्टसहित तुमच्या नावसहित आपल्याला तो आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन जॉईन करा आणि पूर्ण लिस्ट डाउनलोड करून घ्या. तर लास्टला मुंबई पोलीस CP सिटीची जी लिस्ट आहे ती आपण बघणार आहोत. ही पण बघा 7/2/2025ला आलेली आहे. रात्री उशीर आल्यामुळं आपण आज व्हिडिओ बनवतो आहे. तर चला याची आपण लिस्ट बघणार आहोत. पोलीस शिपाई जनरल 127, जनरलचे आपण बघणार आहोत. SC 127, ST 124, VJ 132, NTB 130, NTC 132, NTD 132, SBC 126, OBC 130, त्याच्यानंतर SEBC 131, त्याच्यानंतर EWS 123 आणि ओपनची मित्रांनो 134ला लागलेली आहे. तर महिलांची आपण बघणार आहोत थोडक्यात लवकर. SC 119, ST 119, VJ 125, NTB 122 महिलांसाठी, NTC 125, NTD 126, SBC 119, OBC 123, SEBC 125, EWS 115 आणि ओपनची 128ची लागलेली मित्रांनो. तर असे तुमचे तिन्ही लिस्ट लागलेले आहे आणि तिन्ही तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला भेटणार आहे, जे की मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लॉंग व्हिडिओ बनायला आपल्याजवळ टाईम नाही आहे. आपण नेक्स्ट टाईम तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर नेक्स्ट टाईम आपण कॅटेगरी वाईज बनवणार आहे. तर कितीपर्यंत जाईल तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आपलं, आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यात तुम्हाला पूर्ण PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला भेटेल, जे की मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, किंवा आपल्या यूट्यूब चॅनलच्या लोगो याच्यात प्रोफाईलला जाऊन तिथं पण मी लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथून पण जॉईन करू शकता. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.